आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
गुढीपाडव्याच्या पूर्व संध्येला दिपोत्सव आणि महिलांचा सांस्कृतिक कार्यक्रम धनंजय बोडारे यांच्या वतीनं आयोजित करण्यात आला. उल्हासनगर 4 संतोषनगर शिवसेना शाखा ओटी सेक्शन इथं गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला दिपोत्सव, महिलांचा सांस्कृतिक कार्यक्रम आणि फटाक्यांची आतषबाजी करून गुढीपाडवा सण मोठ्या उत्साहात कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांच्या वतीनं साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात महिलांनी दिव्य प्रज्वलित करून पसायदान वाचन करून गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा दिल्यात. यावेळी माजी नगरसेविका वसुधा बोडारे, महिला संघटना जया तेजी, रेखा उबाळे, स्थानिक महिला वर्ग कार्यकर्ते व शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
गिरिवरविन्दे शिरोदि भगवती शितिकण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे
महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि
दोषिनि किल्बिषमोषिनि घोषरते धनुजनिरोषिणि दीतसूतरोषिणि दुर्मदशोषिणि सिंधुसुते
जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते.
ऐ जगदम्ब मदम्ब कदम्ब वनप्रियवासिनि हास्यरते जिनि कैटक भञ्जिनि रासरसे
जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते.
ऐ शतकण्ठ विखण्डित रुण्ड वितुण्डित शुण्ड गजाधिपते रिपुवजगण्ड विदारण चण्ड पराक्रम शौण्ड.
आज हिंदू वर्षाचा शेवटचा दिवस, उद्या नवीन वर्ष गुढीपाडवा आणि आमच्या सिंधी बांधवांचं चेटीचंद. मी सर्व मराठी बांधवांना गुढीपाडव्याच्या आणि हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावं, त्यांची सर्व दुःख संपुष्टात येऊन सुख आणि सुखाची पेरणी व्हावी अशा शुभेच्छा देतो. त्याचबरोबर सभी सिंधी भाइयों को चेटीचंद जू करोड़ करोड़ बधाइयों. सबके जीवन में खुशहाली, अमन, शांति आए. और कल ईद है, मुस्लिम बांधवांचा आमचा ईदचा सण सर्वात मोठा. मी सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.